नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पत्रकारांनी धुलिवंदनचा कार्यक्रम मानवला अनाथ मुलांसोबत. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील भमसाळी टाकळी येथील वास्तव्यात असलेल्या गरीब व अनाथ मुलांसोबत व्हॉइस ऑफ मीडिया, पतंजली योग समिती, राष्ट्रीय युवा मराठी पत्रकार संघ सावनेर व सामाजिक कार्यकर्त्यांनी होळी मिलन कार्यक्रमाचे आयोजन करून गोरगरीब व अनाथ मुलांसोबत धुलिवंदन हा दिवस साजरा केला. अनाथ मुलांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक कार्यकर्ते राहुल सावजी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी मराठी आणि हिंदी गाण्याच्या संगीताच्या तालावर ताल धरत मुले व उपस्थित सदस्यांनी एकमेकांना रंग लावत आनंद घेतला. त्याचबरोबर मुलांसाठी अल्पहार, पिचकारी व वेगवेगळ्या रंगाचे नियोजन असल्यामुळे मुलांचा आनंद द्विगुणित झाला होता. या होळी मिलन व रंगोत्सव कार्यक्रमास संस्थेचे कार्याध्यक्ष लीलाधर पिंपळे, सचिव प्रेमाबाई ठाकूर, सरपंच प्रमोद पिंपळे, उपसरपंच पवन ठाकूर, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष दिलीप गोडमारे, सामाजिक कार्यकर्ते पंकज घाटोळे, कैलास शर्मा, नृत्य कलाकार आकाश बरबटे, दत्तप्यारा मेडिकलचे संचालक जामुवंत वारकरी, पतंजली योग समितीचे भरत थापा, मनोहर दिवटे, सुरेश चाचलकर, दीपक हरणे, बाबा टेकाडे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष विनोद मानकर, सामाजिक कार्यकर्ते राहुल सावजी, मनोहर गोडसे, संजय टेंभेकर, पुरुषोत्तम नागपूरकर, गिरीश आंदे, संतोष धानोरकर, दिनेश चौरासिया, नितेश गव्हाणे, अनुप पठाणे, गजानन चौधरी, चंदू मडावी, गजू लाडेकर, सचिन लीडर, शुभम बागडे, दशरथ मते व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन संजय टेंभेकर यांनी केले तर आभार प्रदर्शन राहुल सावजी यांनी मानले. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.